भगवत चिंतनाचा या ठिकाणी उपयोग होतो असं सांगितलं. पूर्वभूमौ कृता भक्तिरुत्तरां भूमी मानयेत अन्यथा विघ्न बाहुल्यात फलसिद्धी सुदुर्लभा. <clears throat> मधुसूदन सरस्वती सांगतात ह्या भक्तीचा असं आहे, तुम्हाला वाटेल की आम्ही भक्तीच करीत राहिलो मग आमच्या पुढची भूमिका कशी येईल आम्हाला, तर ते म्हणतात पूर्वभूमौ कृता भक्ती, पूर्वभूमिकेत प्राथमा प्रथम अवस्थेत आपण केलेली जी भक्ती आहे ती जर वर सांगितल्याप्रमाणे निष्ठापूर्वक असेल तर ती उत्तराम भूमी आणयेत, ती भक्तीच आपल्याला पुढच्या भूमिकेत नेऊन सो ठेवते. आणि समजा तुम्ही म्हटले पण भक्ती सोडून आम्हाला तर श्रेष्ठ भूमिका आहे वेदांताची, हा जीव ब्रह्मैक्य ज्ञान, त्याचं साधन श्रवण आहे, भक्तीमध्ये वेळ घालायचा, मग ती एक प्रकारची प्राथमिक भक्ती पुढच्या अवस्थेत नेईल, ती भक्ती त्याच्यापेक्षा पुढच्या अवस्थेत नेईल. आम्ही श्रवणमपासून सुरू केलं, आत्मनिवेदन भक्ती सर्वात शेवटची, अशा एक एक भूमिका जाण्यापेक्षा आत्मनिवेदन रूप ज्ञान रूप भक्ती ती आम्ही करू, त्यासाठी ही दुसरी भक्ती करण्याची गरज नाही असं कोणी म्हणेल तर ते सांगतात अन्यथा, आणि मी सांगतो असं केलं नाही तर विघ्न बाहुल्यात, त्याच्यावर अनेक प्रकारची विघ्न येतील आणि दुसऱ्या वर्षातूनच त्याला आळंदीतून जावं लागेल. अन्यथा विघ्न बाहुल्यात, तर त्याला काय होईल, अनेक प्रकारची विघ्न प्राप्त होतील आणि फलसिद्धी सुदुर्लभा, त्याला फलाची प्राप्ती होणार नाही. दुर्लभ नाही म्हणतात, सुदुर्लभा. जर भक्त अभक्त जर असेल तर त्याला ज्यांनी लिहिलं ना, आपण परवा अभंग म्हटलं होतं, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा अभिमान नित्य नवा तया माझी, यालाच म्हणायचं विघ्न बाहुल्य. विघ्न बाहुल्यात फलसिद्धी सुदुर्लभा, त्याला फलप्राप्ती होणं दुर्लभ नाही, हे काय आहे सुदुर्लभा म्हणजे अत्यंतच दुर्लभ आहे. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते हे वशोपि सहा अनेक जन्म संसिद्ध इत्यादी च वचो हरे. कोणताही अनुभव, श्रुती आणि युक्ती याच्याशिवाय संत कधी बोलत नाही. आता हे आता बोलले तर तुम्ही म्हणाल काय मधुसूदन सरस्वतीने आपल्याला शाप तर नाही ना दिला, तसं नाही. ते म्हणतात हे काय आहे, शास्त्राची वचने आहेत, मी सांगतो. तर ते म्हणतात अहो जर भक्ती केली आणि करता करता जीवनच संपलं आणि काही जर त्याचं जे शेवटलं फल त्याला प्राप्त झालं नाही, ते म्हणतात काळजी करू नका, भक्तीच्या इतक्या तुम्ही भूमिकेपर्यंत गेलेत ना, तिथून पुढची भक्ती ही तुम्हाला पुढच्या जन्मात आपोआपच प्राप्त होईल. आणि पुढच्या जन्मामध्ये पूर्वीचा केलेला जो अभ्यास आहे, पूर्वाभ्यास, इथं गीतेमध्ये सांगितलं ना, पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोपी सहा असं म्हणतात ना, त्याप्रमाणे भक्तीनं तुम्ही पुन्हा त्या भक्ती सिद्धांतामध्ये किंवा भक्ती साधनामध्ये प्रवृत्त व्हाल आणि अनेक जन्म संसिद्धा, अनेक जन्माने तुम्ही सिद्ध संसिद्धीलाच प्राप्त व्हाल. इत्यादीच वचो हरे हे, इत्यादी श्रीहरी परमात्म्याची ही वचने. कोणाला आठवलं सांगा, मला चांगलं आठवत नाही. मधुसूदन सरस्वतींच्या चरित्रासंबंधाने लिहिलेले, आपल्या कुठल्या तरी अध्यायात किंवा कुठं लिहिलेले.
काय हे पूर्वाभ्यासेनं त्यांनी ना पूर्व केलेला अभ्यास आपोआप पुढं कसा उपयोगाला येतो. मधुसूदन सरस्वतींचे वडील एकदा एका मोठ्या संन्यासी महात्म्याला भेटण्यासाठी गेले आणि तिथे गेल्यानंतर मधुसूदन सरस्वती बालक होते, लहान बालक होते आणि त्या सहज घेऊन गेले. तर त्यांनी तिथं पाहिले अनेक प्रकार त्यांच्या ग्रंथ चिंतन झालं, त्यांची चर्चा झाली त्यांच्या वडिलांची आणि त्या संन्यासी यती महाराजांची. आणि ते मधुसूदन सरस्वतींचं घेऊन ते परत बाहेर निघायला लागले. म्हणजे चला आता घरी जायचं. त्यांनी सांगितलं घरी नाही, पण माझी पोथी आहे यांच्या घरामध्ये. त्यांनी सांगितलं ती माझी पोथी घ्या म्हणे, ते प-, पोथी घेऊन जायचं म्हणे. आता हे लहान मुलगा यांनी पोथी लिहिलीच कधी आहे की नाही. ते म्हणे ती पोथी माझी आहे म्हणे. ते हसायला लागले ते संन्यासी महात्मा आणि त्यांचे वडीलसुद्धा. म्हणे काय आता बालहट्ट आहे शेवटी म्हणे. ते म्हणे चला अरे तर आपली पोथी नाही, तुला मी दुसरी पोथी देईल, पण मला दुसरी नाही तीच पोथी पाहिजे कारण ती माझी आहे म्हणे. हा असं त्यांनी सांगितलं. तर त्यावेळेला मधुसूदन सरस्वतींनी विभूती योगापर्यंत ही गूढार्थ दीपिका लिहिली होती आणि नंतर त्यांचं देहावसान झालं आधीच्या जन्मामध्ये. आणि नंतर आहे ना तर ते म्हणे कशावरून तुझी पोथी, त्यांनी सांगितलं विभूती योगापर्यंतच याचं आलेलं आहे आणि पुढचा माझा ग्रंथ लिहायचा राहिला आहे तो मला आता लिहायचा आहे. आणि तेव्हा ती पोथी काढली तर ते दहा अध्यायाचे हस्तलिखित त्याच्यामध्ये होतं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.